नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण मंत्रालय या ठिकाणी आहोत आणि आजची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये काय झालं, मंत्री महोदयांनी निर्णय घेतला का आणि सर्व सुरक्षा रक्षकांनी जसं देव पाण्यामध्ये ठेवतात तसे देव पाण्यामध्ये ठेवले. काय काय ठिकाणी ज्यांनी प्रसाद चढवला असेल त्यांचा प्रसाद आज सार्थक हा नक्कीच लागणार आहे. तर बैठकीमध्ये नक्की झालं काय? आत्तापर्यंत सुरक्षा रक्षकांनी बरीचशाच आंदोलनं, उपोषणं ज्या ज्या गोष्टी केल्या त्या त्या सर्व काही गोष्टी त्याचं साफल्य आज या ठिकाणी झालेलं आहे. सर्वप्रथम बैठकीमध्ये आपण ताईंना विचारूया, तुम्ही उपोषणाला बसलात, सर्व सुरक्षा रक्षकांनी एवढा जबरदस्त पाठिंबा दिला, आज बैठकीमध्ये काय झालं?
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना अध्यक्षा सौ अश्विनी अनिल सोनावणे. आज 2018पासून मी आपल्या महाराष्ट्रामध्ये संघर्ष करत आहे. मी एकटीच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रातली आपली जेवढी संघटना आहे त्यांनी संघर्ष केला आहे, मीही संघर्ष केला आहे. आणि आनंद मला आज असा होतो आहे की भर पावसामध्ये गेल्या महिन्यामध्ये 27 तारखेला मी 3 दिवस उपोषण केलं होतं. पाऊस, चिखल, मला खूप त्रास झाला त्यावेळेस. त्या उपोषणामधून काहीतरी प्रश्न मार्गी लागला म्हणून मला आनंद वाटतंय. आज माझा सुरक्षा रक्षक जो युनिफॉर्म आज कामगार मंत्र्यांनी सिलेक्ट केलेला आहे तो खरोखर चांगला आहे. प्रत्येक संघटनाने त्यांनी मान्यता केलेली आहे. प्रत्येक संघटना दाखवलं आहे तो कपडा कसा घ्यायचा आहे, कसा कलरचा आहे व आज त्यांनी जो कपडा मान्य करून जो त्यांनी स्वीकार केला आहे की तुम्हाला हा कपडा द्यायचा आहे म्हणून, त्यासाठी आम्ही खूप आनंदमध्ये आज आहे.
एकच कपडा सिलेक्ट केला, तो महत्त्वाचा विषय.
आणि त्यातून 3 कपडा होता, त्यातून एक कपडा सिलेक्ट झालेला आहे. आज माझा सुरक्षा रक्षक तो कपड्यामध्ये खूप छान दिसणार, मी खूप आनंदी आहे आज तर. आणि दुसरी गोष्ट मला एवढं बोलायचं की संघर्ष जो केला आहे त्याचं फळ आज भेटलेलं आहे, म्हणून मी सर्वांचे आभार मानते आहे. जितके ते संघटनावाले आले त्यांचे मी आभार मानते आहे. एवढं बोलून थांबवते आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. विषय घेतला त्याच्यामध्ये साहेब काय झालं बैठकीमध्ये?
खाकीचा ड्रेसबद्दल <clears throat> बाकी इतर संघटना सोनवणे मॅडम यांनी बऱ्यापैकी त्यासाठी संघर्ष केला आणि आज जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सुरक्षा रक्षकांचा ड्रेस चेंज व्हायला पाहिजे होता आणि तो कामगार महोदयांनी त्याला मान्यता दिली आणि सर्व संघटनाच्या वतीनं त्या कपड्याला मान्यता देण्यात आलेली आहे. पण आम्ही संघटनांनी प्रयत्न केले, कशा पद्धतीने केले, फक्त सुरक्षा रक्षक यांच्या डोक्यामध्ये फक्त खाकी ड्रेस हे भूत म्हणतो मी, भूत हे भूत आहे.
अच्छा,
तर त्यांना सुरक्षा रक्षकांना जो महाराष्ट्र शासनाचा जो कायदा आहे त्या कायद्याची अडचण समजावून सांगण्यामध्ये एकतर आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना कदाचित शक्य झालं नसेल, पण सुरक्षा रक्षकांना ते मान्य करावं की खाकी वर्दी महाराष्ट्र शासनाचा कायदा आहे, त्या कायद्यानुसार आपल्या सुरक्षा रक्षकांना खाकी वर्दी मिळू शकत नाही. ह्या अडचणीमुळं आज जो जुना ड्रेस होता तो आज दुसरा बदलण्यात आला. तरी सर्व संघटना आणि कामगार मंत्र्यांना कपडा मंजूर करण्याबद्दल विनंती केली आणि तो मंजूर झाला. फार महत्त्वाचं, सर्व संघटनांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले. तरी सुरक्षा रक्षकांना माझी विनंती आहे की तुम्ही जे खाकीवरती अडून बसला होता तर तुमच्या डोक्यातून तो गैरसमज काढून टाकावा अशी आमच्या सर्व संघटनेकडून सुरक्षा रक्षक मंडळाच्या सर्व संघटनेकडून आम्ही तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
ओके. साहेब, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांचं लक्ष लागलं होतं आजच्या बैठकीबद्दल, तर काय सांगा?
सर्वप्रथम राज्याचे कामगार मंत्री खाडेसाहेब यांनी जो इतिहास घडवला, हे आजपर्यंत हा याला इतिहासच म्हणावा लागेल.
इतिहासच म्हणावं लागेल.
कारण जो युनिफॉर्म बदली करायचं जी सर्व संघटनांची मागणी होती, सर्व सुरक्षा रक्षकांची मागणी होती, त्याच्यामध्ये अश्विनीताईंनी उपोषण केलं. आजच्या बैठकीमध्ये अश्विनीताईंनी ही जी बैठक लावली त्याला सर्व संघटनांना बोलवलं आणि त्या संघटनेला सर्व कामगार प्रतिनिधी उपस्थित होते. काही कामगार प्रतिनिधी पावसामुळे येऊ शकले नसतील तरी त्यांचं ह्याला सहमत असेल असं आपण गृहीत धरायला काही हरकत नाही. आणि त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला शिराळा वाळव्याचे आमदार मानसिंगभाऊ नाईक यांनी पत्र दिलं. त्यांचा मेळावा होता वाशी APMCला, तर त्या मेळाव्यामध्ये आपले ज्या तालुक्यातले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी त्यांना निवेदन दिलं. त्यांनी ताबडतोब त्याच्यावर कारवाई, हां सांगली जिल्ह्यात त्यांनी ताबडतोब त्याच्या कारवाई म्हणून दुसऱ्याच दिवशी मंत्री महोदयांना पत्र दिलं आणि त्याच्यामध्ये बैठक लावण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
सांगली जिल्ह्यात
तर मी सर्वप्रथम मानसिंगभाऊंचे आभार मानतो, कारण कपडा चेंज करण्यामध्ये त्यांनी आमच्याकडून समजून घेतलं की कपड्याचं काय तुमची म्हणजे पद्धत आहे, सिस्टीम आहे, कसं आहे काय, त्यांना समजून सांगितलं, त्यांना पत्र दिलं आणि त्याच्यानंतर त्यांनी बैठकीमध्ये मंत्री महोदयांना आणि प्रधान सचिवांना समजून सांगितलं. तर सर्वप्रथम आपण तिथं हा विषय मांडला की खाकी ड्रेस मिळावा, कारण सुरक्षा रक्षकांची मागणी होती. पण शासनानं आपल्याला गृह डिपार्टमेंटचा GR वाचून दाखवला आणि दंडाची तरतूद खाकी वापरल्याच्यामुळं काय होते काय नाही, तिथं रिक्षावाल्यांचा विषय निघाला, तिथं BSTवाल्यांचा, NMTवाल्यांचा, जे खाकी वापरतात त्या सर्वांचा विषय निघाल्याच्या नंतर ते असं ठरलं की बाबा तो आपल्याला खाकी ड्रेस वापरता येत नाही आणि त्याच्यात दंडाची तरतूद आहे, 1 वर्ष सजेची तरतूद आहे, तुम्ही खाकी सोडून कुठलाही सांगा. मग त्याच्यामध्ये सर्व संघटनांनी त्यांना निवेदन दिलं, त्याच्यामध्ये एक कॅटलॉग दिलं. त्या कॅटलॉगमध्ये बॉर्डर सिक्युरिटीचे जे काय मिलिटरीचे जे काय युनिफॉर्म होते त्याचेसुद्धा युनिफॉर्म त्याच्यामध्ये होते आणि 4 प्रकारचे जे युनिफॉर्म होते ते कुणाचेच नव्हते. मग त्याच्यामधला एक कोबरा ह्याचा प्रकारचा एक युनिफॉर्म सन्माननीय कामगार मंत्री यांनी तो सिलेक्ट केला आणि सर्व कामगार प्रतिनिधींना सर्वांना तो अधिकाऱ्यांना दाखवला की हे तुम्हाला मान्य आहे का. सर्वांनी हात वर करून एक मताने त्याला मान्यता दिली आणि सर्व सुरक्षा रक्षकांचं एवढ्या वर्षाचं स्वप्न पूर्ण झालं. त्याचं कारण असं त्याचं कारण असं की जो ग्रे कलरचा जो युनिफॉर्म होता त्या युनिफॉर्ममुळं जर काय युनिट जात होते, आम्ही समजून सांगण्यामध्ये काही प्रमाणात यशस्वी झालो की महानगरपालिकेमध्ये महामंडळामुळं आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचं फार नुकसान होते. प्रत्येक महामंडळ आपला महानगरपालिकेनं महानगरपालिकेनं महामंडळाचे सुरक्षा रक्षक घेतले तर आपल्याकडं स्वर्गीय आराराबा साहेबांच्या काळामध्ये गृहमंत्री असताना त्यावेळेला त्यांनी एक सर्क्युलर काढलं होतं. विधानसभेमध्ये चर्चा झाली, ती विधान परिषदेमध्ये चर्चा झाली, ते सर्क्युलर आपण त्यांना दाखवलं की कुठल्याही महामंडळामुळं महामंडळाच्या सुरक्षा रक्षकामुळं सुरक्षा रक्षक मंडळाचा सुरक्षा रक्षक बेकार होणार नाही असं त्यांनी विधानसभेत आश्वासन दिलं. त्याच्यामुळं ह्या महामंडळाची जी आपला महानगरपालिकेची सुरक्षा रक्षक अजून तग धरून आहेत, पण ते वाढत नाहीत. त्याच्यामुळं विजिलन्स स्क्वॉडला आपला जो निळा आपला जो ग्रे कलरचा आहे तो काय एवढा ॲट्रॅक्टिव्ह दिसत नाही. हे ज्यावेळेला आपण मंत्री महोदय साहेबांना समजून सांगितलं त्यावेळेला कामगार आयुक्त, मंत्री महोदय, प्रधान सचिव आणि एक मतानं कोबरा ह्याचा युनिफॉर्म सिलेक्ट केलेला आहे. आता तो दर्जा तपासण्यासाठी आणि कंपन्याकडनं आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळण्यासाठी तो संपूर्ण महाराष्ट्राला लागू आहे, फक्त मुंबई मंडळासाठी नाही काय. आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व सुरक्षा रक्षकांना आवाहन करतो की जी तुमची मागणी होती ते सर्व संघटनांनी तो लावून धरून मान्य करून घेतलेले आहे. तरी सर्व संघटना व सुरक्षा रक्षकांचं अभिनंदन आणि विशेष करून ह्या महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन की त्यांनी हा विषय लावून बदली करून घेतला. बरोबर.
धन्यवाद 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 साहेब. चॅनलमध्ये स्वागत. पूर्वी आपण सल्लागार समितीमध्ये होता, त्यामुळे काय काय चर्चा व्हायच्या तिथे आणि बैठकीमध्ये सुद्धा व्हायची. पण आजची बैठक आणि सुरक्षा रक्षकांनी जे काही प्रण केला होता की सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म चेंज व्हावा, त्या बैठकीमध्ये आज काय काय झालं आणि कशाबद्दल तुम्ही बोला?
प्रथमतः मी सर्व सुरक्षा रक्षक संघटनेचे अभिनंदन करतो की सगळ्यांचं आज एकमत झालं. एकमत ड्रेससाठी, युनिफॉर्मसाठी होणं हे खूप गरजेचं होतं आणि हा विषय सल्लागार समितीमध्ये अनेकदा आला. आम्ही सल्लागार समितीमध्ये असताना मी होतो, विशाल मोहिते होतो, आम्ही खाकी परिधान करून सुद्धा सल्लागार समितीमध्ये गेलो होतो त्या बैठकीमध्ये शासनाच्या मंत्री महोदयांसमोर की हा खाकी आम्हाला मिळावा, परंतु त्याच्यामध्ये गृह मंत्रालयाने ऑब्जेक्शन घेतल्यामुळे तो विषय थांबला राहिला आणि सर्व संघटनेनी त्याच्यामध्ये खूप मोठा लढा उभारला. आमच्या अश्विनताई आहेत, सर्व सगळ्यांचे नाव घेणं आता मुश्किल आहे. सर्व संघटना आहेत, सर्व संघटनांनी मोठा लढा उभारला आणि त्या लढा उभारल्यामुळे आज एक खूप मोठा विजय सर्व संघटनेच्या जे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कार्यरत आहे की आज जो गणवेश आहे आपल्याला सुरक्षा रक्षकांचा त्याचा रंग बदली होणार आहे. अनेकदा विषय आम्ही मांडले ते सल्लागार समितीमध्ये आणि त्या विषयामध्ये मंत्री बदली होत गेले, म्हणजे अगोदर वेगळे मंत्री होते, आता मंत्री वेगळे आहेत, त्याच्यामुळे तो नव्याने परत तो विषय त्यांना समजवायला लागायचा, काहींना परत परत उपोषण करायला लागायचं, त्याच्यामुळे आता त्याचा निकाल लागला असं आम्ही अपेक्षा करतोय.
नाही लागलं. चालेल चालेल, धन्यवाद. मित्रांनो, खरोखरच कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी हे जे काही रोपटं लावलं होतं त्या रोपट्याला वाढवण्यासाठी आज अजिंक्य साहेब, सर्व युवक आणि आत्ताचे तरुण तुमच्याकडे पाहतायत साहेब, आणि त्यांच्या तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. तर तुम्ही सुरक्षा रक्षकांना आजच्या बैठकीमध्ये सुरक्षा रक्षकांना काय संदेश द्याल?
सर्वप्रथम ताईंचं अभिनंदन करून सुरुवात केली पाहिजे की 2 वर्ष ज्याने जे उपोषण केलं आणि उपोषण करून नुसतं उपोषण करू नये, त्यांचे मागचे सेनापती होते प्रथमेश आल्हाट, त्यांना पण ते तेवढं श्रेय दिलं पाहिजे, कारण की राजा जरी पुढे असला तरी मागे सेनापती स्ट्रॉंग लागतो. तर सेनापती म्हणून त्याने जे काम केलेलं आहे मॅडम बरोबर, कुठे न थटता कुठे न घाबरता, आणि सर्व संघटनेनं जे त्यांनी मिटिंगला बोलवलं आणि सगळ्यांना जो सन्मान दिला आणि त्या अनुषंगाने सगळ्यांचं एकमत झालं आज पहिल्यांदा, आणि एकमत होऊन जे ड्रेस झाला, तर मला सर्व सुरक्षा रक्षण एवढीच विनंती आहे, ड्रेस जरी मिळाला असेल तरी आपल्याला प्रतिस्पर्धी म्हणून MSF आपल्या ड्युट्या पण फार चांगल्या कराव्या लागणार आहेत आणि त्या पद्धतीने आपला ड्रेस मिळाला.
हा, फार चांगले करावं लागणार आहे.
मॅस्को आता आलाय नवीन.
मेस्को आलाय नवीन, आपल्याला अडचणी फार आहेत. ताई परत एकदा उपोषणाला बसावं लागलं तरी आपल्याला भविष्यात बसावं लागणार आहे, आलाटला परत एकदा तयारी करावी लागणार आहे आणि आपला हे जे एकमत झालंय हे भविष्यात तुटता कामा नये. सुरक्षा रक्षण एवढीच विनंती आहे, सर्व संघटना ताईंना पकडून सर्व संघटना अहोरात्र गार्ड लोकांसाठीच मेहनत करतात आणि परिश्रम करतात, त्या सगळ्या गोष्टीची जाण ठेवून प्रत्येकाने व्यवस्थित ड्युटी करा आणि आलेल्या वर्दीचा मान ठेवा. आता ही खाकी, यात खाकी आहे तर त्याचा मान ठेवून प्रत्येकाने नोकरी करा. कुठे फॉल्टमध्ये अडकले की संघटनेकडे परत येऊ नका, हे चप्पल नाही घातली म्हणून पकडला म्हणून, म्हणजे जे काय गोष्टी आहेत खाकीचा मान हा झालाच पाहिजे, लक्षात ठेवा. ताईंनी संघर्ष केला आहे आणि संघर्षात आम्हाला सगळ्यांना एकत्र घेऊन जे तिकडे निर्णय झालेला आहे त्या निर्णयाचा मी स्वागत करतो आणि प्रथमेश आल्हाटांचं आणि ताईंचं आणि सर्व संघटनेचं परत एकदा खूप खूप स्वागत.
<laughs> एक आणखीन प्रश्न, संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक पाहतायत साहेब, महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यामध्ये आपल्या संघटना तिथं मुंबईमधल्या संघटना पोहोचू शकत नाहीत, तर इतर संघटना प्रतिनिधींना काय संदेश द्याल सर?
माझं सर्वांना हेच म्हणणं आहे की सर्वांनी संघटना म्हणून पत्रव्यवहार हा वेळोवेळी केला पाहिजे, गोष्टी चेअरमॅनच्या लक्षात आणून दिल्या पाहिजेत. नुसतं आपण नुसतं व्हॉट्सॲपवर जात नाही.
त्या त्या जिल्ह्यामधल्या
ताईंनी हे व्हॉट्सॲपवर केलेलं नाही की आपण सगळे व्हॉट्सॲपवर केलेलं नाही आहे. व्हॉट्सॲपवर काही गोष्टी होत नाहीत, त्या त्या जिल्ह्यामध्ये प्रत्येकाने ॲक्टिव्ह झालं पाहिजे.
प्रत्यक्षात. हा,
ठीक आहे, आपल्याकडे तशी काही संधी नाही की आपल्याला ॲक्टिव्ह होऊन आपली संघटना चालते आणि गार्ड लोक वेळोवेळी पावत्या फाडतात, म्हणजे शोकांतिका सांगतो मी एक, पण तरी पण लढायची ताकद ठेवा सगळ्यांनी आणि सगळ्यांनी वेळोवेळी आता सुरक्षा रक्षण अलर्ट करा की आलेली जी वर्दी आहे ह्याचा मान ठेवून प्रत्येकाने नोकऱ्या करा आणि ह्याचे पुढचे जे प्रश्न असतील ते संगनमताने सगळ्या संघटनेने सोडवले तर ते सुटतात, ह्याचं हे जिवंत उदाहरण आज आहे. त्यामुळे मी ताईंचे भरपूर आभार मानतोय, सगळ्या संघटनेचे पण आभार मानतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
सुरुवात करा ना मीटिंग.
आजच्या बैठकीमधला जो काही आजच्या बैठकीमध्ये जो काही विषय झाला त्याबद्दल मंत्री महोदयांनी आणि आपल्या सुरक्षा रक्षकांनी एक सुरक्षा रक्षक मंथन मेळावा आयोजित केला होता.
सर मीटिंगला होते, इकडे मीटिंग झाली मेळाव्याची, त्याची सुरुवात शापूर.
त्या शहापूरमध्ये सुरक्षा रक्षकांनी मंथन मेळावा आयोजित केला होता. त्या मंथन मेळाव्यामध्ये आपण एक सुरक्षा रक्षकांनी ठरवलं होतं की प्रत्येक जे काही ज्या ठिकाणी आमदार असतील त्या आमदार साहेबांना, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपण काम करतोय किंवा राहतोय त्या त्या आमदार साहेबांना जाऊन भेटायचं, मंत्री महोदय असतील कोणी असतील त्यांना ते पत्रव्यवहार करायचा की मंत्री महोदयांना निवेदन करा की एवढे सर्व उपोषण झाले, तेवढं सर्व काय चाललंय, तर साहेब आम्ही सुद्धा ह्या सगळ्या काही गोष्टी आहोत. आणि तशा प्रकारे शहापूरमधले आपल्या सुरक्षा रक्षक आणि इतर सगळे सुरक्षा रक्षक, पुण्यावरून काही सुरक्षा रक्षक आले होते, त्याबद्दल सर्व सुरक्षा रक्षकांनी खरोखरच चांगलं काम केलं. त्याबद्दलच आता आपण जाणून घेऊया की त्या गोष्टीचं फलित आता झालं का सर?
माझं नाव विजय गोविंद शेलवले. मी एक प्रतिनिधीमधून आपल्या शापूर मुरबाड मुरबाड ग्रुप यांच्या सर्वांच्या व्हॉट्सअप ग्रुप आणि इतर वालिंबे, रवी वालिंबे, निमसे यांच्या सहकार्याने एक प्रतिनिधी म्हणून आतमध्ये मंत्री महोदयांच्या, कामगार मंत्री महोदयांच्या मीटिंगमध्ये उपस्थित होतो आपल्या वर्दीसंबंधी. तरी प्रथमतः मी अश्विनीताई सोनवणे त्यांनी जो लढा केला आहे आजपर्यंत म्हणजे लेडीज असून जेंट्ससारख्या ते अहोरात्र लढल्या, म्हणजे एक वाघाचं कालीच घेऊन हातामध्ये त्या लढलेल्या आहेत आणि आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांसाठी लढलेल्या आहेत महाराष्ट्रातील, स्वतः एकट्या किंवा त्यांच्या संघटनेच्या सुरक्षा रक्षकांसाठी नाही आहे. आणि त्यांना जी आम्ही लोकांनी साथ दिली, शहापूर मुरबाड ग्रुपमध्ये 1000 जवळजवळ 50 लोक आहेत, त्यांनी जो असा लढा स्वतः सुरक्षा रक्षक संघटनांच्या सोबत पण सर्वांशी समवेत राहून आणि त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन आणि सर्वांना विचारात घेऊन आम्ही प्रत्येक तालुक्या लेवलला सर्व आमदार खासदार यांना पुनर्भेट पत्र देऊन पण पुनर्भेट करून त्यांच्या कानावर घालून आणि स्वतः मंत्री महोदयांना फोन करायला लावलेत आम्ही बसून.
खरी गोष्ट.
स्वतः मंत्री महोदयांना मी स्वतः, आणि ती माझ्याकडे पूर्ण फाईल आहे सर्वांना पत्र दिलेल्याची. आणि त्याच्यामध्ये सर एक मिनटं दाखवा हे.
नाही, ते दाखवते, फोटो आहेत आपल्याकडे, आहेत फोटो आपल्याकडे, आहेत फोटो आपल्याकडे.
नाही, दोन मिनटं, दोनच मिनटं फक्त. हे बघा, याच्यामध्ये शिंदे साहेबांना बालाजी किनीकर आमदार शहापूर त्यांनी पत्र दिलेले आहे स्वतः रंग कलर बदलीसाठी. नंतर गणपत गायकवाड कल्याण विधानसभा आमदार त्यांनी स्वतः पत्र दिलेले आहे. आणि हे आपले किशोर अण्णा पाटील पाचोरा भडगाव जिल्हा जळगाव ह्या आमदारांनी पत्र दिलेले आहे. आणि पुन्हा सुरक्षा सुरेशजी खाडे बालाजी किनीकर साहेब यांनी स्वतः पर्सनल सुरक्षा कामगार मंत्री त्यांना स्वतः त्यांनी पर्सनल पण पत्र दिलेलं आहे. त्यांचं प्रथमतः खूप खूप अभिनंदन, आभार मानतोय. आणि त्याशिवाय सर्व संघटनांचे आणि अश्विनीताईंचे विशेष आभार मानतोय. त्यांनी आमच्या सुरक्षा रक्षणाचं आजपर्यंत जवळजवळ 20 ते 25 नाही 30 वर्षापर्यंत कधीही न बदली होणारा वर्दीचा कलर म्हणजे वर्दी आपली ती, त्याच्यामुळे आपले युनिट हे MSF जे आपले 2010ला RR Patil साहेबांच्या आधिपत्याखाली स्थापन झालं, त्याच्यामुळे आपले युनिट जात होते आणि आपले सुरक्षा रक्षक हे बेरोजगार होत होते या युनिटच्या एकमेव कलरच्या वर्दीमुळे. त्यामुळे आपलं सुरक्षा रक्षक एकमेव हजारो सुरक्षा रक्षक बेरोजगार तर झालेच, ते हजारो सुरक्षक नव्हे तर त्यांच्या लाखो कुटुंबावर उपासमारीची वेळ येणार होती. आणि प्रथमतः यांच्या प्रमुख उपोषणाने ते सत्य झाले आणि सर्वांना त्यांना रोजीरोटी ही कायमस्वरूपी तशीच राहील, हे त्यांचा आशीर्वाद हे प्रथमतः यांना भेटेल. आणि सर्व संघटनांनी असंच अनुमताने सर्वांना एकत्र राहून प्रत्येक निर्णय हा असाच घ्यावा. आणि आम्ही सर्व संघटनांना स्वतः फोन करून विनंती केली होती, कोणीही या गोष्टीला विरोध करू नका, हा सुरक्षा रक्षकांचा विषय आहे. जर तुमच्या सुरक्षा रक्षक स्वतः जर राहिलाच नाही, सदस्य म्हणून राहिला नाही, सुरक्षा रक्षक कामावर राहिला नाही, तुमचे सदस्य कसे राहतील? आणि सदस्यच राहिले नाही तर तुमच्या संघटनाच राहणार नाही, तर तुमचे प्रतिनिधी राहून फायदा काय आणि तुमचे ऑफिस राहून फायदा काय? याचा विचार सर्व संघटनांनी केला पाहिजे. आणि याच्या पुढे कोणीही असं वेगवेगळं मत न मांडता एक विचाराने सर्व मत एकत्र करून सुरक्षा रक्षकांना साथ देऊन आम्ही 1000 लोकांनी सर्व संघटनांचा विचार घेऊन सर्वांना सॅम्पल बसून आमचे पुण्याचे यांना दाखवा, पुण्याचे यांनी खरोखर सर्व सॅम्पल आणून स्वतःच्या खर्चाने आणलेत आणि 3 दिवस त्याच्यासाठी घालवलेत. त्यांचे विशेष आभार. आमच्या ग्रुपमधले यांनी आणलेले आहेत. कुठल्याही संघटनेचा तो हे नाही आहे, तरी तो स्वतः आमचं काम सुरक्षा रक्षक म्हणून स्वतःच्या लढ्याने त्यांनी सर्वांचं भलं व्हावं. जसं मी पण कुठल्या संघटनेचा प्रतिनिधी नव्हतो तरी एकाच्या सहकार्याने मी प्रतिनिधी म्हणून गेलो आणि त्यासाठी का ते काहीतरी त्याच्यात बदल व्हावा. तरी याच्या पुढे सर्व शापूर मुरबाड ग्रुपच्या सर्व सदस्यांचे मी आभार मानतो, ज्यांनी आमच्या सर्व यांना साथ दिली आणि अश्विनीताई आणि इतर संघटनांनी व कामगार मंत्री महोदयांच्या समोर सर्वांनी एकमत करून एक विचार मांडला आणि तो ठाम निर्णय घेऊन जे 3 आपल्याला कलर चॉईस करायला सांगितलं त्याच्यामध्ये एक चॉईस कलर केला आणि तो फायनलच करून घेतला. त्याच्याबद्दल विशेष आभार मानून पुन्हा असाच लढा तुम्ही द्या, त्याला आमची साथ राहील सर्वांची. आणि कोणीही मतभेद करू नका, सर्वांनी एकत्र लढा. सुरक्षा राहिला तरच संघटना राहतील, अन्यथा राहणार नाही.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
सर्वप्रथम सगळ्यांचे आभार. आज जो काही मंत्री महोदयांनी, माझं नाव मारुती झाडे.
आपलं नाव सांगा ना साहेब.
आम्ही महाराष्ट्रात याच वर्दीसाठी गेल्या 10 वर्षापासून जो लढा उभारला होता, आज अश्विनीताईंच्यामुळे त्या लढ्याला पूर्णत्वाचं एक यश मिळालं असं म्हणता येईल. आणि त्याच्यामार्फत माननीय आमदार मानसिंग भाऊ नाईक यांनी या ज्या ताईंच्या ज्या उपोषणाचा हा पूर्णपणे पाठिंबा दर्शवला आणि कामगार मंत्र्यांना त्याचं वेळोवेळी सूचित केलं की या वर्दीसाठी किती सुरक्षा रक्षकांना त्रास होतो आहे आणि त्यांच्याकडे कशा पद्धतीनं बघितलं जातं आहे, त्यांची अवहेलना होते. त्यामुळे हा जो वर्दीचा विषय आहे तो त्वरित मार्गी लावण्यासाठी मान्य मानसिंग भाऊ आमदार यांनी सगळे प्रयत्न केलेले आहेत आणि त्यामार्फत सर्व संघटनांनीसुद्धा <clears throat> एकत्रितपणे येऊन या निर्णयाला पाठिंबा दिला. त्यामुळे सर्व संघटनांचे आभार मानतो आणि सर्वात जास्त म्हणजे अश्विनीताईंचे आभार मानतो आणि प्रथमेश अल्लाटचे आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. सर्व सुरक्षा रक्षक आणि सर्व संघटना प्रतिनिधींचं या विषयावरती आज एकमत झालं. अशा आणखीन विषय आहेत, तर आजच्या बैठकीबद्दल आणि भविष्यातल्या विषयाबद्दल थोडं काय सांगाल साहेब?
आजची बैठक झाली ती सर्वात महत्त्वाची बैठक होती की बऱ्याच गेल्या 10 वर्षापासून सुरक्षा रक्षक संघटनांचा जो काही लढा सुरू होता की आपला गणवेश बदली झाला पाहिजे, या गणवेशामुळे काय होतं की आपल्या ज्या शासकीय निमशासकीय ज्या आस्थापनामध्ये MSF हे जे काही ह्यांचं जे काय हस्तक्षेप होत होता ह्याला कुठे ते प्रतिबंध घालायचा असेल तर आम्हाला आपला स्वतःला बदलण्यासाठी काळाची गरज होती की आपला गणवेश बदललाच पाहिजे.
हस्तक्षेप जास्त
आणि एवढ्या 10 वर्षानंतर या लढ्याला यश आलेलं आहे. यश येण्यामागं कारण म्हणजे आमच्या अश्विनीताई असू देत या नाहीतर बाकीच्या काही संघटना असून देत, आमचे जे काही स्थानिक आमदार होते आमचे मानसिंगराव नाईक साहेब, आमचे धुळ्याचे आमदार होते शरद पाटील साहेब, ह्या सर्वांनी जे काही मिळून त्या लोकांनी पत्रव्यवहार केले होते कामगार मंत्र्यांच्याकडे प्रशासनामध्ये. त्या कामगार मंत्र्यांच्या बैठकीमध्ये 1-2 मिनिटाच्या ह्याच्यामध्ये त्या लोकांनी निर्णय घेतला की तुम्हाला कपडेच चेंज करायचे आहेत ना, तर निर्णय ताबडतोब घेऊन त्यांनी त्या निर्णयाला आपल्या जो आपण जी मागणी केली होती गणवेश बदली झाला पाहिजे, आपला कलर बदली झाला पाहिजे, त्या मागणीला आज यश आलेलं आहे आणि माननीय कामगार मंत्री महोदयांनी ती मागणी आपली मान्य केलेली आहे. एवढंच करा की जी आपण वर्दी घालतोय त्या वर्दीमध्ये आज जे ठरल्याप्रमाणे आज खाकी आलेली आहे, लक्षात घ्या, त्या खाकीमधून तुम्हाला जो काही शेड भेटलेला आहे कोबरा कमांडोचा, त्याच्या वर्दीचा तुम्ही रिस्पेक्ट करा आणि ती वर्दी आहे ना तुम्ही चांगली व्यवस्थित तुमची पूर्ण शूजपासून ते तुमच्या डोक्याची कॅपपर्यंत पूर्ण तुमचे इनिशियल पूर्ण व्यवस्थित परिधान करा, जेणेकरून जसं 1987ला आपण काही चुकीचा करायचा प्रयत्न केला ते पुन्हा कुठे करू नका आणि या वर्दीचा गैरवापर करू नका.
केला, हां, करू नये.
ही माझी तमाम महाराष्ट्रातल्या सर्व सुरक्षा रक्षक बांधवांना माझी विनंती आहे. एवढं सांगतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही सर्वांच्या प्रतिक्रिया ऐकल्या असतील. मंत्री महोदयांनी हा जो युनिफॉर्म आहे तो 10 वर्षासाठी आणि ताईंना सांगितले की तुम्ही 10 वर्षानंतर आता उपोषण यामध्ये करू नका, 10 वर्षासाठी हा युनिफॉर्म आपल्याला परिधान करण्याकरता दिलेला आहे. हा युनिफॉर्मचा आपले सर्वच संघटना प्रतिनिधी बोलत होते की सर्वांनी सांगितल्याप्रमाणे युनिफॉर्म हा बदली झालेला आहे. त्या पद्धतीने आपल्या सुरक्षा रक्षकांनी सुद्धा आपली जी काही ड्युटी आहे ती त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने करावी ही विनंती आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.